नमस्कार, या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की चौथीतली कविता आपल्याला आठवत पण नसेल, पण माझ्या आईला तिच्या चौथीतली कविता आठवते. चौथीतली कविता पण आठवते आणि तिला तीसपर्यंत पाढे पण पाठ आहेत. म्हणजे तेव्हाचे शिक्षक आणि तेव्हाचे गुरुजी कसे त्यांच्याकडून पाठांतर करून घेत असतील बघा. आता तुम्ही ऐका माझ्या आईच्या तोंडून कविता, त्यांना जी चौथीला शिकवली जात होती ती. ओके, आता आईला मी तिच्या चौथीमध्ये जे तिच्या कविता शिकवल्या जात होत्या त्यांना ती तिच्या पाठ आहे, त्या एकदा तुम्ही ऐका. आई, बोल, कविता बोल.
उद्याचीच भाऊबीज कोण मला ववाळील, कोण ववाळणीसाठी मज सेवे दगडीन. परक्या नगरात परी असे निराळीच, माझ्या बहिणीची प्रीत कसे बहिणीचे नाते, ओवाळणी मागतसे सालभर बांधोनिया, महोत्सव घरोघरी आणि पाडी नये सारे, एकटाच वेड्या परी. झाडावर धीवराची आले तोच लाल झाड, शुभ्र छाती पिंगे पोट जसा कापायावा फुली, पंख जणू थंडीमध्ये बंदी घाल्या मसुली, जांभळाचे तुझे डोळे तुझी बोटे जास्वंदीची, पीस दवस फुलांची गड्या पाखरा तू असा, सारे देखणार कसा पाण्यावर उडताना, नको मारू मात्र मासा.
तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली कविता हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.